Hello friends, good evening आणि आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग मी सायंकाळच्या वेळी म्हणजे 5:30 वाजता चालू केलेला आहे आणि कारण सकाळी एक मिनी व्लॉग बनवला म्हणून आता मोठा व्लॉग दुपारनंतर चालू केला. तर माझा चालू आहे चहा, सायंकाळचा चहा. तर तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत चहा एन्जॉय करायला. आणि आज रात्रीच्या स्वयंपाकात मी बनवणार आहे पावभाजी, कारण आता थंडीचा सीझन संपत आलेला आहे, म्हणजे थंडी गरमी ऑलरेडी चालू झालेली आहे. तर फ्लावर आणि कोबी पावभाजीमध्ये जे की मेन भाज्या असतात दोन, त्या थंडीमध्ये चांगल्या भेटतात, बाकी दुसऱ्या सीझनला चांगल्या भेटत नाही. आणि शक्यतो आता आर्टिफिशियल कोबी वगैरे आलेले, त्याच्यामुळं सीझन वाईजच भाज्या आणि फ्रूट खाल्लेले शक्यतो चांगलं. म्हणून म्हटलं की या वर्षीची शेवटची पावभाजी आज खाऊन घ्यावी, त्यानंतर ब्रेकच लागेल पावभाजीला, पुढच्या वर्षीच होईल दिवाळीनंतर, थंडी चालू होईल तेव्हा. तर म्हणून आता पावभाजी बनवायची तयारी करते. तर आधी चहा पिऊन घेतो आणि मग भाजीच्या. मस्तपैकी चहा उकळतोय, असा छान चहा केलेला आहे अद्रक वगैरे टाकून. आता छान असा चहा पिऊन घेते आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. तर आता इथं भाज्या काढून ठेवलेल्या आहेत मी, फ्लावर, कोबी, याच्यात कोबी आहे, शिमला मिरची वगैरे पावभाजीसाठी. तर आता शांतपणे बसून इथं भाज्या कापून घेते. तर आता इथं आपल्या मागच्या अंगणात मस्तपैकी बाहेर बसून भाज्या कापून घेते. सगळ्या भाज्या इथे घेऊन आलेली मी. तर इथं मस्तपैकी कढीपत्त्याचं झाड लावले मी, त्याला कटिंग करावी लागणार आहे का काय माहिती, याच्यावर रोग पडतोय का काय होते. तर थोडीशी कटिंग करून टाकते त्याची. आणि इथं मी वॉशिंग मशीन ठेवलेली, कारण पावसाळ्यात इथून पाऊस यायचा. एवढं इथं गॅलरी आहे पण इकडे ओपन एरिया असल्यामुळं इथं पाऊस यायचा, म्हणून मी हे प्लास्टिक असं लावून घेतलेलं. आणि आता मग इथं भाजीपाला, तर इथं पाठीमागं छान असं बसून मस्त हवा येते, तिकडच्या साईडला ओपन प्लॉट असल्यामुळं. तर इथं बसून छान अशा ह्या भाज्या सगळ्या कापून घेते मी आणि मग नंतर आतमध्ये जाऊन भाजी बनवून घेते.
इथं मागच्या अंगणात बसल्यावर मला गावाकडं बसल्यासारखं वाटतं, कारण गावाला जशी मोकळी छान हवा येते तशी मला इथे मागच्या साईडला मस्त हवा येते. तरी डोक्या इतकी उंच भिंत असूनसुद्धा इथे छान मोकळी स्पेस आहे आणि मस्त हवा येते. म्हणून मी भाजी कापणे वगैरे अशी कामं शक्यतो सायंकाळच्या वेळी इथेच मागे बसून करते. तर आता हा फ्लावर मी व्यवस्थित धुवून घेते, या उकळत्या पाण्यात टाकून नमक टाकून हा फ्लावर धुवून घेत आहे, कारण फ्लावरवरती खूप जास्त औषधं फवारली जातात. त्याचप्रमाणे ह्या कोबीलासुद्धा मी नमक लावून ठेवलेले आणि आता व्यवस्थित चोळून त्याला सुद्धा धुवून घेणार आहे आणि नंतरच या भाज्या बॉईल करून घेणार आहे. सध्या खूप जास्त फवारणी केली जाते भाज्यापालांवर, त्यामुळे व्यवस्थित धुवून घेणं गरजेचं आहे. तर आता या सगळ्या भाज्या व्यवस्थित कापून धुवून मी बॉईल करून घेते. खूप सारे वाटाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि आता हा सीझन संपत येणार आहे म्हणून आज शेवटची पावभाजी असणार आहे. तर दिवस मावळायला गेलेला आहे, बाहेर थोडा थोडा अंधार पडायला लागलेला आहे आणि दिवे लावायची तयारी झालेली आहे. म्हणून सगळ्यात आधी देवाला दिवा लावून घेते, तुळशीत दिवा लावून घेते आणि मग नंतरची राहिलेली कामं आवरून घेते.
सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती होते तेव्हा छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. म्हणून दिवा तर लावूनच घेते मी. तर बाहेर तुळशीमध्ये दिवा लावण्यासाठी असं एक भेटतं दिवा ठेवण्यासाठी, जे की हवा असेल तर हवेमध्ये सुद्धा दिवा विझत नाही आणि पडत्या पावसात सुद्धा दिवा तुळशीमध्ये राहतो. म्हणून मी हे घेऊनच येते. तुटलं फुटलं खराब झालं तरी मी ते दुसरं घेऊन येते. जिथं मटके विकतात, मडके विकतात तिथे हे भेटतं, तर तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि आता इथं पावभाजीची भाजी आपली छानपैकी बॉईल झालेली आहे आणि स्मॅशरने त्याला छान असं स्मॅश करून घेतलेले. भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि खूप सारं टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरचीसुद्धा बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. तर आता मस्तपैकी भाजीला फोडणी देते. तर पावभाजीच्या भाजीला ना बटर नसलं तर बटरला ऑप्शन म्हणून आपण तूप वापरू शकतो आणि फोडणीमध्ये जेव्हा तूप टाकतो तेव्हा त्या भाजीची टेस्ट वेगळीच येते. तर इथं पावभाजी रेडी झाली. पावभाजीची क्वांटिटी जास्त बनवली आहे कारण शेजारपाजारून मला खूप सारे भांडे आले होते. भांडे म्हणजे काय काय भरून डबे वगैरे दिले गेले होते, तर त्यांचे भांडे रिटर्न करायचे, तर मला ही पावभाजी त्यांना त्यांच्या डब्यात भरून द्यायची आहे, म्हणून मी जास्तीचीच केलेली आहे. तर गरम गरम पावही शेकले आणि इकडे जेवायलाही वाढला अगोदर मुलांना आणि यांना, आणि नंतर दीदी आणि मी बसलो. तर गरम गरम पाव मी शेकून देते आणि मुलं पण छान खात आहेत. आणि शिवांशलाही पावभाजी खूप आवडली आज. <laughs> पाट घेतला आहे जेवायला, बसायला दोघांनी मिळून घेतलेला आहे. पाटावरती ताटं ठेवून चाललेलं आहे त्यांचं मस्त. तर जेवण वगैरे झालं, भांडी कुंडी घासली आणि मग निघालो आम्ही शतपावली करायला. जेवल्यानंतर रात्रीचं बाहेर चालण्यासाठी बाहेर पडतो. तर आमच्या कॉलनीच्या बाहेरच थोडंसं एक शॉपिंग मॉल आहे आणि त्याच्यासमोर असं छानसं मोकळी जागा आहे, गार्डन आहे चालण्यासाठी. तेवढाच एरिया थोडासा मोकळा असल्यामुळं आम्ही चालायला रात्री रोज तिथेच जातो. तर हे बसले होते, ते ड्युटी करून येतात तर थोडेसे थकून येतात म्हणून ते बसून गेले होते तिथे बेंचवर आणि मी चालत होते. तर मग चला फ्रेंड्स, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.